जे भाजपाचे आमदार होते ते ह्या जिल्ह्याचे कॉमेडी मॅन आहेत. त्यांना भाषणं करायला आलते का गाणे म्हणायला आलते, dialogue म्हणायला आलते हेच कळलं नाही. अहो, त्या स्टेजवर आमच्या अण्णाच्या पत्नी, आमची बहीण, आमची भाऊजाई, लेकरं हे असताना हे म्हणतात गोली मार भेजे में. हां, हे dialogue, हे गाणे, आणि समोर जे आपण मोर्चाला आलेले पब्लिकला त्यांना सांगताय आणि टाळ्या शिट्ट्या वाजवल्या जात आहेत. ही कुठली पद्धत आहे? हा मोर्चा कशासाठी होता? हा मोर्चा कशासाठी होता? हा मूक मोर्चा होता साहेब. ह्या मूक मोर्चाला ह्याला परवानगी नव्हती. मूक मोर्चाला मूक मोर्चा म्हणून तुम्ही तिथं घोषणा, टाळ्या, गाणे, शिट्ट्या वाजवल्यात. हा मोर्चा, ह्याचं उत्तर त्यांनी द्यावं हे आमचं म्हणणं आहे. आणि सुरेशांना कॉमेडी जास्त दिवस चलत नसती, पापाचा घडा भरत असतो. हा, हे आज नाही, तुम्ही आज जे बोलताय त्याच्या पलीकडे आम्हाला बोलता येतं आणि आता इथून पुढे आम्ही ते बोलू आणि तुम्हाला त्याच्या जशाच तसं उत्तर देऊ. फक्त त्या स्टेजपर्यंत तुम्ही आता नेऊन ठेवलंय, आता पुढं काय न्यायचं आम्ही ठरवू.